हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं Rekha's Marathi Kitchenमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे कोथिंबीर वडीची रेसिपी, ते पण ज्वारीच्या पिठापासनं. छान अशा हलक्या फुलक्या खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 2 कप बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. त्याशिवाय काही मसाले जसं की हळद, जिरा पावडर, धना पावडर, आमचूर पावडर, लाल तिखट आणि थोडी काश्मीरी मिरची पावडर आणि त्यासोबत जाईल एक चिमूटभर हिंग आणि चवीपुरतं मीठ. त्याशिवाय मी याच्यामध्ये घालत आहे 2 मोठे चमचे भरून सफेद तीळ, त्याने वड्यांना छान चव येते. आता हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे. हाताच्या साहाय्याने आपण हे मिश्रण एकत्र करून घेऊया. इथे कोथिंबीर माझी 2 दिवसापूर्वीची होती, स्वच्छ धुवून वाळून मी ती फ्रीजमध्ये ठेवली होती, त्यामुळे हे मिश्रण तसे कोरडेच आहे. नाहीतरी आपल्याला पाण्याचा पण वापर करायचाच आहे, कारण आपण इथे ज्वारीचं पीठ वापरत आहे. तर याच्यामध्ये आत्ता मी घालून घेते 1 कप ज्वारीचं पीठ. तर हे माझं भाकरीचं पीठ आहे, त्याच्यामध्ये 2 किलो ज्वारी आणि 1 किलो तांदूळ असं मी दळून आणून ठेवते, ते मी इथे घेते. त्याशिवाय जाईल याच्यामध्ये 1 कप बेसन. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ असेल तर ज्वारीचं पीठ घ्या आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालून तुम्ही ह्या वड्या करू शकता. तर इथे पाण्याचा वापर करून आपल्याला घट्टसर असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्वारीचं पीठ असल्याकारणाने आपल्याला पाणी इथे वापरावंच लागतं, पण ते बेतानेच वापरा, सैल पीठ मळू नका. घट्ट पुरीच्या पिठाप्रमाणे घट्ट पीठ मळून घ्यायचे आहे. मी हाताला तेल लावून आता याचे उंडे करून घेते. लांबट आकार असे उंडे करून तयार आहे. ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. प्लेटला तेल लावून घेतलेलं होतं. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे. तर मीडियम गॅसवर आपल्याला हे 15 मिनटं वाफवून घ्यायचे. 15 मिनटे झालेली आहेत, आपण बघूया. उंडे छान वाफले गेलेले आहेत. हे थंड झाल्यावर आपल्याला ते त्याच्या वड्या करून घ्यायचे. तर थंड झालेलं आहे, याच्या मी आता सुरीच्या साहाय्याने वड्या कापून घेते. 1-1 सेंटीमीटरच्या अशा मी वड्या करून घेते. इथे तुम्ही बघू शकता, अगदी न कुस्करता छान वड्या कापल्या जाते. अशा प्रकारे वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता ते आपण तळून घेऊया. इथे मी डीप फ्राय करत आहे, तुम्ही शॅलो फ्राय देखील करू शकता. तेल छान तापून घ्यायचे, गॅस लो टू मीडियमवर ठेवायचे आणि या वड्या आपल्याला छान दोन्ही बाजूने हलका ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे.
इथे तुम्ही बघू शकता, जसजशा वड्या तळल्या जातात, भाजल्या जातात, तशा त्या आपोआपच हलक्या होतात. तर या वड्या फार स्वादिष्ट होतात आणि खुसखुशीत अशा वड्या तयार होतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर एक बॅच तळून झालेली आहे, तर टिश्यू पेपरवर आपण काढून घेऊया, म्हणजे एक्सेस तेल जे आहे ते निघून जाईल. आता मी दुसरी बॅच पण घालून घेतलेली आहे, त्या पण छान तळून झालेल्या आहेत, त्या पण आता मी काढून घेते. तर झटपट होणारी अशी रेसिपी आहे, घरच्या साहित्यात होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता या वड्या आपण सर्व करूया. इथे मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता, छान आतपर्यंत अगदी भाजली गेलेली आणि खुसखुशीत अशी वडी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.